बाजारातील तयार खाद्यपदार्थ, तळलेले चमचमीत पदार्थ हे खायला चविष्ट लागतात. मोठ्या प्रमाणात सर्वच ते खातात, पण त्यामुळे आज सर्वांच्याच आरोग्याची समस्या निर्माण झाली आहे. निरनिराळ्या भागात निरनिराळे रोग वाढत आहेत, असे डॉक्टर विपुल कक्कड यांनी सांगितले. कल्याण शहरातील डॉक्टरांनी भारतीय आयुर्वेद दिनाचे निमित्त साधून एम सी टी एम या संस्थेने साडेचारशेहून अधिक ठिकाणी आरोग्यविषयक कार्यशाळांचे आयोजन केले होते. त्यात आरोग्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. डॉक्टर सुरेश महादेवन आणि डॉक्टर वंदन महाजन यांच्यासह अनेक डॉक्टर या उपक्रमात सामील झाले होते. आहाराच्या चुकीच्या सेवनाच्या पद्धतीने आपले आरोग्य बिघडते. निरनिराळ्या प्रकारचे आजार आपल्याला ग्रासतात, त्यामुळे मनस्वास्थ्य बिघडते, असे सांगून कक्कड यांनी सांगितले की अनेक जण आजारी पडल्यावर घरगुती उपाय म्हणून गोळ्या घेतात, पण गोळ्या खाऊन पूर्ण आजार कधीच बरा होत नाही. आपल्या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन कार्यक्रमातून त्यांनी आरोग्यविषयक आहाराची माहिती देऊन आहार कोणता घ्यावा, कधी घ्यावा, कसा घ्यावा, तो कोणत्या भांड्यात शिजवावा यासंबंधी विस्तृत माहिती दिली. यावेळी कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक, आमदार, खासदार यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. मुंबई, मुरबाड, कल्याण येथील स्वामी समर्थ केंद्रावरही या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सुरेश महाजन यांनीही निरनिराळ्या कार्यक्रमातून आरोग्याचे महत्त्व सांगितले. Bureau report, India T V news.
नमस्कार, मी डॉक्टर विपुल जसवंतराय कक्कड सगळ्यांचं स्वागत करतो. आम्ही धनत्रयोदशीच्या निमित्ताने म्हणजेच की प्रथम भार भारतीय आयुर्वेदिक दिवस या निमित्ताने आम्ही महाराष्ट्रभरामध्ये एम सी I am म्हणजेच की Maharashtra Council of Indian Medicine आणि आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेद्वारा महाराष्ट्रभरात चारशे पन्नासहून अधिक ठिकाणी अधिक डॉक्टरांनी लोकांसाठी अवेअरनेस प्रोग्राम साजरा के घेतला गेला होता आय आहारातून आरोग्याकडे. तर ते साधारण आम्ही कल्याणमध्ये आमचे बारा डॉक्टरांची टीम होती, त्यांनी कल्याण डोंबिवली या परिसरामध्ये तीसहून अधिक प्रोग्राम घेतले गेले होते. त्यातून शहापूर आहे, मुरबाड आहे, नालासोपारा, वसई, भिवंडी, डोंबिवली हे सगळ्या परिसरामध्ये बावीस तीस प्रोग्राम झाले होते. त्यामध्ये मुख्य की आजकालची जी आपली आहाराची पद्धत आहे, आपण त्यामध्ये काय चुका करतो, त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळेस न्यूट्रिशन डेफिशियन्सी मिळते किंवा बरेचसे आजार होतात. तर नव्वद टक्के आजार असे असतात की जे आपल्याला फक्त आहारातून बरे होऊ शकत असतात किंवा आहारामुळे होत असतात. मग न्यूट्रिशन डेफिशियन्सी होते, विटामिनच्या गोळ्या खाऊन ती बरी होते का? तर तात्पुरती बरी होऊ शकते, पण ती शंभर टक्के पूर्ण त्याचा उपशय मिळत नाही आणि म्हणून आपण आयुष्यभर डॉक्टरांचे खेपे किंवा गोळ्या खात बसत असतो. तर ही जागृती आणण्यासाठी आणि आयुर्वेद दिवस आहे, मग तो आरोग्य दिवस म्हणून साजरा व्हावा. धन्वंतरी जयंती आहे, धन्वंतरी म्हणजे देवांचा देव, तर त्याचं पूजन करून त्या निमित्ताने आम्ही कल्याण आणि महाराष्ट्रभरात असे व्याख्यानांचं आयोजन केलेलं होतं.
आम्ही या प्रोग्राममध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवलेलं होतं, तर त्यामध्ये आहाराची पद्धत कशी असावी, आहार बनवायचा कसा असतो, बनवताना भांडं कोणतं वापरायचं, मग जेवताना पाणी किती प्रमाणात प्यावं, मग जो स्थूल रोगी असेल किंवा स्थूल कोण रुग्ण आहे त्याने किती पाणी प्यावं, कधी पाणी प्यावं, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय, मग हे सगळ्या विषयांवरती खोल माहिती दिली. म्हणजे आपले भारतीय सण असतात, आत्ताच दिवाळी सुरू झालेली आहे नुकतीच, तर दिवाळीमध्ये नोव्हेंबरमध्येच काय येते, शिशिर ऋतूमध्येच का हे दिवाळी साजरा करायची असते, या सगळ्यांचं पूर्ण सायंटिफिक डाटा अवेलेबल आहे आणि हे डाटा आम्ही लोकांपर्यंत पोचवायचं काम करतोय की ज्यांनी आपली संस्कृती, आपली परंपरा, आपलं आयुर्वेद, आपलं आरोग्य हे सगळं सांभाळून टिकून राहावं आणि आपण कमीत कमी आजारांच्या बळी पडावं. या विशेष प्रोग्राम, या सगळ्या प्रोग्राममध्ये आम्हाला नगरसेविका आहे, मग आमदार, खासदार, मग भाजपचे आहे, शिवसेनाचे आहे, सगळ्या पार्टींकडनं आम्हाला खूप उत्तम प्रतिसाद मिळाला आणि खूप छानपणे हा प्रोग्राम साजरा आम्ही करू शकलो.
मी डॉक्टर वंदन महाजन, आयुर्वेद व्यासपीठ व एम सी I am यांच्या संयुक्त विद्यमाने आहारातून आरोग्य या विषयावर संपूर्ण महाराष्ट्रात लेक्चर्स, व्याख्यानं घेतले गेले. अतिशय उत्साहात व प्रेक्षकांच्या प्रचंड उपस्थितीसह हा प्रोग्राम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला गेला. त्याचबरोबर स्वामी समर्थ केंद्रांच्या बहुतेक ठिकाणी सुद्धा हा प्रोग्राम घेतला गेला आणि तिथेही बऱ्याचशा ठिकाणी तीनशे, चारशे, पाचशेपर्यंत सुद्धा उपस्थिती प्रेक्षकांची मिळाली.
मी वैद्य सुरेश महादेवन. या कार्यक्रमातून लोकांचा प्रचंड आम्हाला प्रतिसाद मिळाला. लोकांना हा कार्यक्रम खूप आवडलं. ह्याच्यातून लोकांना कळलं की आहार, आरोग्य आणि आपली संस्कृती ह्याचं किती जवळचं नातं आहे आणि कसं राहावं, दिनचर्या वगैरे कसं आपण राहावं आणि कसं आपल्या आयुष्यात आपण राहतो आणि काय काय चेंजेस करावेत, बदल करावेत त्याच्यात, असं म्हणून लोकांना त्याच्यातलं बरंचसं माहिती मिळालं.